नमस्कार, सिटी न्यूजच्या रात्री दहाच्या बुलेटिनमध्ये प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार रविवार. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचारमालेने. संघर्षातूनच सामर्थ्याची खरी परीक्षा होते. आता सुविचार आपण बघितला, आता बघूया बातमीपत्रातील ठळक बातम्या.
या हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत बी टी पी यात्रा ग्रुप amravati.
ठळक बातम्या बघितल्या, आता घेऊया एक छोटासा ब्रेक.
शादी और ब्याह की शुरुआत आराधना साड़ी के साथ.
Aradhana wholesale shopping mall, L two Beesland complex, Nandgaon Peth, Amravati, Jawahar road, Amravati.
ब्रेकनंतर बघूया सविस्तर बातम्या. अमरावतीच्या नांदगाव पेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेली ही घटना संपूर्ण शहराला हादरवणारी ठरली आहे. रामगाव शेत शिवारात एका युवकाची निर्घृणपणे गळा चिरून हत्या करण्यात आली आहे आणि सकाळी जेव्हा नागरिकांच्या नजरेत हा मृतदेह पडला तेव्हा संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. मृत व्यक्तीची ओळख शाहरुख उर्फ नजीम, वय पस्तीस वर्ष, राहणार अकबरनगर लालखडी अशी करण्यात आली आहे. तपासादरम्यान उघड झाले की मृताच्या गळ्यावर धारदार शस्त्राने खोल वार करण्यात आला होता. शहर गुन्हे शाखेने जलद कारवाई करत एका संशयित ताब्यात घेतला असून प्राथमिक चौकशीत दारूच्या नशेत झालेल्या वादातून खून झाल्याचं निष्पन्न झालं आहे.
रामगाव शेतशिवारात निर्घृण खून झाला. शनिवारी सकाळी आठ वाजताच्या सुमारास रहाटगाव रामगाव मार्गावरून जाणाऱ्या नागरिकांना झुडपांमध्ये रक्ताच्या थारोळ्यात पडलेला एक युवक दिसला. त्यांनी तात्काळ नांदगाव पेठ पोलिसांना माहिती दिली. मृत व्यक्तीची ओळख ये शाहरुख उर्फ नजीम सय्यद फारुख, वय पस्तीस, राहणार अकबरनगर लालखडी अशी झाली आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांच्यासह श्वानपथक आणि फॉरेन्सिक तज्ज्ञ दाखल झाले. प्राथमिक तपासात गळ्यावर धारदार चाकूने खोल वार झाल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या पथकाने तांत्रिक तपासाच्या आधारे जलद कारवाई करत आरोपी फारुख खान शमशेर खान उर्फ शाहरुख ब्लॅक, वय बत्तीस, राहणार अकबरनगर याला यवतमाळ येथून ताब्यात घेतले. दारूच्या नशेत झालेल्या किरकोळ वादातून हा हत्येचा गुन्हा घडल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालं आहे.
पोलीस उपायुक्त गणेश शिंदे तसेच फ्रेजरपुरा विभागाचे एसीपी कैलाश पुंडकर यांनी घटनास्थळी भेट देऊन तपासाचे मार्गदर्शन केले. नांदगाव पेठ पोलिसांनी परिसरातील नागरिकांची चौकशी सुरू केली असून सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुरावे तपासले जात आहेत. या घटनेनंतर रामगाव परिसरात भीतीचे वातावरण आहे.
अमरावतीच्या बाजारपेठांमध्ये दिवाळीचा उत्साह बघायला मिळत आहे. नागरिक सजावट, पूजा सामग्री आणि गिफ्ट खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करताना पाहायला मिळत आहे. पाहूया या दिवाळीच्या बाजारपेठातील रंगत आणि गर्दीचा अनुभव.
सजलेले आहेत. महालक्ष्मी पूजनासाठी नागरिक विविध आकार आणि रंगाच्या लक्ष्मी मूर्तींची खरेदी करीत आहेत. सजावटीसाठी रंगीत दिवे, झाडू, आसन आणि छोट्या मूर्तींचे तसेच लक्ष्मीपूजनाची विविध पूजा सामग्री खरेदीसाठी महिलांची मोठी गर्दी बाजारपेठेत पाहायला मिळत आहे. यावर्षी दिवाळीच्या सणात दोन दिवसांचा फरक असल्याने हिंदी भाषिक नागरिक उद्याची दिवाळी तर मराठी भाषिक नागरिक ही परवाची दिवाळी साजरी करताना दिसणार आहेत. संपूर्ण बाजारपेठा उत्साहाने उजळली असून नागरिकांच्या खरेदीतही मोठी वाढ दिसून येत आहे. दिवाळीच्या खरेदीचा उत्साह, सजावटींची रंगत आणि पूजा सामग्रीची गर्दी या सर्वांनी बाजारपेठेत खास दिवाळीचा अनुभव निर्माण झालाय.
धनतेरसच्या दिवशी अमरावती शहरातील जयस्तंभ चौकावर ग्राहकांसाठी खास सुवर्ण संधी साकारली गेली आहे. एकता आभूषणच्या सुवर्ण महाकुंभ योजनेत सोने खरेदी केल्यावर ग्राहकांना मोफत चांदीसह अनेक आकर्षक ऑफर्स मिळत आहेत.
एकता आभूषणच्या जयस्तंभ चौक शाखेत एक ऑक्टोबर पासून आठ नोव्हेंबर पर्यंत स्वर्ण महाकुंभ योजना सुरू करण्यात आली. या योजनेत ग्राहक जेवढे सोने खरेदी करतात तेवढ्याच वजनाची चांदी मोफत मिळते. तसेच डायमंड ज्वेलरीवर मेकिंग चार्जेसवर पन्नास टक्के सूट दिली जात आहे. ग्राहकांसाठी आणखी एक खास ऑफर म्हणजे प्रत्येक खरेदीवर एक लकी कुपन दिला जातोय, ज्याचा रोज सायंकाळी साडेसात वाजता लकी ड्रॉ उघडतो. एका लकी विजेत्याला गोल्ड कॉइन जिंकण्याची संधी मिळते. धनत्रयोदशीच्या दिवशी ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली आणि स्वर्ण महाकुंभ योजनेला जबरदस्त प्रतिसाद मिळत आहे. योजना एकता आभूषणचा परतवाडा, अकोला, अमरावती आणि यवतमाळ या ठिकाणीही सुरू आहे, ज्यामुळे विदर्भातील ग्राहक या सुवर्ण संधीचा लाभ घेऊ शकतात.
दिवाळी धनत्रयोदशी आज सोने चांदी आभूषण खरेदी करणाऱ्याची मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि आज एकता आभूषणमध्ये अ, स्वर्णकुंभ योजना सुरू झाली आहे. सुवर्ण महाकुंभ योजनेमध्ये आपल्याला जर आपण एकता आभूषण जयस्तंभ चौक या ठिकाणावरून खरेदी केली तर आपल्याला या ठिकाणी खरेदीवर एक लकी कुपन मिळणार आहे आणि त्याच्यावर आपल्याला एक गोल्ड कॉईन जिंकण्याची संधी आहे. ही संधी आपण गमावू नका. दिनांक एक ऑक्टोबरपासून आठ नोव्हेंबरपर्यंत चालणाऱ्या या योजनेमध्ये कशा प्रकारे ही योजना आहे आपण जाणून घेऊया. एकता आभूषणचे जे जे इथे प्रबंधक आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया, काय तुमचं नाव?
नरेंद्र गावंडे.
हॅलो, नरेंद्र गावंडे. आज धनत्रयोदशीनिमित्त सगळ्या अमरावतीकरांना, सगळ्या महाराष्ट्रातील लोकांना सगळ्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमच्याकडे स्वर्ण महाकुंभाची जी योजना चालू आहे, त्यांनी सगळ्या कर सगळ्या कस्टमरांना किंवा सगळ्या कर लोकांना मी सांगू इच्छितो की त्यांनी याचा जरूर लाभ घ्यावा. कारण यात कसं आहे, यात तुमचं बेनिफिट असं आहे की जेवढं सध्या आता एक ऑक्टोंबरपासून चालू झालेली योजना आहे ही आठ तारखेपर्यंत, यात जेवढं सोनं खरेदी कराल तेवढ्या सोन्याच्या ह्याच्यात तुम्हाला तेवढी चांदी फ्री आहे. समजा आता तुम्ही शंभर ग्रॅम जर सोनं खरेदी केलं तर शंभर ग्रॅम तुम्हाला चांदी पण फ्री मिळते आणि एक गोल्ड कॉईन पण उपलब्ध होतो रोज. तुमच्या या योजनेचा सगळ्यांनी लाभ घ्यावा हीच विनंती.
आसेगाव पूर्णा येथील शेतकऱ्यांच्या बचत खात्यासंदर्भात शेवटी मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून थकीत असलेल्या खात्याचे लॉक मोडले असून शेतकऱ्यांना पुन्हा आपले पैसे मिळू लागले आहेत. ही महत्त्वाची कामगिरी भाजप किसान मोर्चाच्या पुढाकारामुळे साध्य झाली आहे.
वर्षांपासून इंडियन बँक आसेगाव पूर्णा शाखेतील शेकडो शेतकऱ्यांची बचत खाती थकीत पीक कर्जामुळे गोठवण्यात आली होती. शेतकऱ्यांना त्यांच्या स्वतःच्या खात्यातील रक्कम काढता येत नव्हती, ज्यामुळे आर्थिक तंगी निर्माण झाली. या गंभीर समस्येवर भाजप किसान मोर्चाने ठोस भूमिका घेतली. जिल्हाध्यक्ष माधव अवघड व जिल्हा सरचिटणीस आशिष मेहत्रे यांच्या नेतृत्वाखाली शेतकरी आणि भाजप कार्यकर्त्यांनी बँक शाखेच्या व्यवस्थापकांसोबत सविस्तर चर्चा केली. किसान मोर्चाच्या ठाम मागणीमुळे बँक प्रशासनाने तात्काळ निर्णय घेत शेतकऱ्यांची गोठवलेली बचत खाती नियमित सुरू केली. या निर्णयामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून दिवाळीच्या पार्श्वभूमीवर हे विशेष महत्त्वाचे ठरले. या प्रसंगी भाजपा किसान मोर्चाचे अनेक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांनी भाजप किसान मोर्चाचे आभार मानले असून हा उपक्रम शेतकऱ्यांच्या हक्कासाठीचा लढा म्हणून कौतुकास्पद ठरत आहे.
माझी आई विधवा. माझ्या आईकडे सत्तर हजार लोन होतं एकोणीसमध्ये. दोन हजार एकोणीस त्याला होल्ड लावलं होतं. आता ते सरनं काढून घेतलं, त्याच्यामुळे धन्यवाद मॅम.
आमचे इंडियन बँकेचे चालू खाते हे क्रॉप लोनच्यामुळे होल्ड करण्यात आले होते, जेणेकरून शेतकऱ्याला काय भरपूर त्रास होत होता. दिवाळीमुळे सगळा प्रॉब्लेम होत होते. तर आता सरांनी ते होल्ड काढून दिल्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि बीजेपी सरकारचे एकूण सगळे धन्यवाद की जे सगळं सहकार्य करत आहे. आता हर्षददादा म्हेत्रे वगैरे सगळ्यांनी याले आता आम्ही निवेदन दिलं, त्या निवेदनाप्रमाणे त्यांनी सगळं आमचे होल्ड वगैरे काढून आम्हाला सहकार्य केलं.
परत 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 बंद करू.
कट करतायत.
आज दिनांक अठरा दहा दोन हजार पंचवीस रोजी आज आम्ही सर्व भाजप किसान मोर्चाचे पदाधिकारी आणि शेतकरी इथे इंडियन बँक शाखा आसेगाव इथे आलो होतो. आम्हाला शेतकऱ्यांच्या विविध तक्रारी मिळाल्या होत्या की आणि त्यांचे बँक खाते हे या बँकेने होल्ड केलेले होते पीक कर्ज न भरल्यामुळे. आज शेतकऱ्यांची अवस्था फार अ, विचित्र आर्थिक अ, संकटात सापडलेला शेतकरी आहे. त्यांच्या तक्रारीची दखल घेऊन आज आमचे जिल्ह्याचे जिल्हा सरचिटणीस आशिष भाऊ मैत्रे, अंकुश भाऊ अ, गुलक्षे यांनी याची यांच्याकडे तक्रारी प्राप्त झाल्या, त्यांनी मला कळवले. त्या अनुषंगाने आज आम्ही इथे बँकेमध्ये सर्व शेतकरी आलो. जवळपास वीस शेतकरी इथे जमा झाले की ज्यांचे अकाउंट होल्ड झाले होते. तिथे आज आम्ही मॅनेजर लोक आणि बँकेच्या अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली. त्यांनी आम्हाला आश्वासन केलं की आजच्या आज आम्ही यांचे होल्ड बँकेमध्ये खात्याला जे लावलेले आहे ते सर्व काढून देतो आणि यांचे खाते रेग्युलराईज करतो. त्यामुळे आम्ही आज हा शेतकऱ्यांचा प्रश्न इथे संपण्याच्या याच्या मार्गावर आलेला आहे. त्यासाठी आम्ही सर्व शेतकऱ्यांचा धन्यवाद देतो की त्यांनी एकजूट दाखवून त्या प्रश्नाला वाचा फोडली आणि बँकेला आम्हाला सर्वांना सहकार्य केलं.
अमरावती जिल्हा ग्रामीण भाजपा वतीने भटक्या विमुक्त आघाडी व ओबीसी मोर्चा कार्यकारिणी नियुक्ती मेळावा उत्साहात पार पडला. शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी राजापेठ परिसरातील भारतीय जनता पार्टी कार्यालयात आयोजित या कार्यक्रमात नव्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती जाहीर करण्यात आली. कार्यक्रमाला जिल्ह्यातील असंख्य भाजप कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी भाजपाचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी मुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राबविण्यात येणाऱ्या विविध लोकहितार्शी योजनांचे कौतुक करत त्यांना धन्यवाद मानले.
जनता पार्टी अमरावती जिल्हा ग्रामीण यांच्या वतीने आयोजित भटक्या विमुक्त आघाडी व ओबीसी मोर्चा कार्यकारिणी नियुक्ती मेळावा शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी राजापेठ येथील भाजप कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमात जिल्ह्यातील विविध भागांतून आलेले कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष रविराज देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित या कार्यक्रमात भटक्या विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष म्हणून गोपाल राठोड यांच्यासह अनेक नव्या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. कार्यक्रमादरम्यान रविराज देशमुख यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली राज्यात सुरू असलेल्या योजनांचे स्वागत करत धन्यवाद व्यक्त केले.
मोहन येणार.
आमच्या सर्वांसाठी आनंदाचा क्षण आहे की अमरावती जिल्हा भटका विमुक्त आघाडीची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे, त्यांना नियुक्तीपत्र मिळालेलं आहे. त्याचबरोबर एक महत्वाचा मोर्चा म्हणजे ओबीसी मोर्चा, एकच चर्चा ओबीसी मोर्चा याची सुद्धा कार्यकारिणी जिल्ह्याचे अध्यक्ष धनंजय उमक यांनी जाहीर करत आहे. आणि खऱ्या अर्थानं या देशात विकासाचं सरकार केंद्रात माननीय मोदीजींचं सरकार आणि महाराष्ट्रात आपल्या लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजींचं सरकार त्या राज्याचं विकासाचं काम करताय आणि खऱ्या अर्थानं योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे. नुकतंच दावोस येथे देवेंद्रजींनी आठ लाख सत्तर हजार कोटीची गुंतवणूक या महाराष्ट्रात आणलेली आहे. त्याच्यामुळे लाखो लोक लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि अमरावतीच्या बाबतीत सांगायचं झालं तर अमरावतीत पीएम मित्रा अंतर्गत देशातले जे चार टेक्स्टाईल पार्क आहे ते सँक्शन झालेले आहे. त्या टेक्स्टाईल पार्कमध्ये या पीएम मित्रामध्ये जवळपास अडीच ते तीन लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. आणि आम्ही अभिमानाने सांगू की आता अमरावतीचा विकास चालतो आहे नाही तर धावतो आहे. खऱ्या अर्थानं या विदर्भाचे नेते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर तसंच केंद्रात मंत्री म्हणून माननीय नितीनजी गडकरी यांच्याकडे जबाबदारी आली तेव्हापासून या विदर्भाच्या विकासाला खऱ्या अर्थानं गती आलेली आहे. आणि या गतीचं स्वरूप आमच्या भारतीय जनता पार्टीवर विश्वास ठेवून प्रचंड कार्यकर्ते या भारतीय जनता पार्टी समाज ठेवण्यासाठी येत आहे. आणि आमचा ओबीसी मोर्चा तसा भटका विमुक्त आघाडीचा मोर्चा ताकदीने काम करत आहे. आणि ज्या ज्या मोर्चातील जे जे घटक आहे त्यांना कशा स्वरूपात भारतीय जनता पार्टी मदत करू शकते, आमच्या केंद्रातलं सरकार मदत करू शकते, राज्यातल्या देवेंद्रजीचं सरकार मदत करू शकते, त्यासाठी तत्परतेने धावत आहे. आणि हीच खरी विकासाची गंगा आपल्या अमरावती जिल्ह्यात आल्याचं खरं सामर्थ्य निर्माण झालेलं आहे, एवढंच मला सांगायचं आहे.
त्यांनी सांगितले की भाजपाचे सरकार हे सर्व समाज घटकांच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि सर्व भटक्या विमुक्त समाजाच्या उन्नतीसाठी विशेष प्रयत्न सुरू आहेत. या मेळाव्यात ग्रामीण भागातील असंख्य कार्यकर्ते, महिला पदाधिकारी तसेच तरुण स्वयंसेवक सहभागी झाले होते. भाजपाच्या घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. कार्यक्रमाच्या शेवटी नव्या पदाधिकाऱ्यांनी पक्षाच्या धोरणांचा प्रसार आणि जनसंपर्क वाढवण्याचा निर्धार केला.
सर्वप्रथम
मी भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीच्या वतीने सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो. सोबतच स्वर्गीय आमचे नेते सन्माननीय रामदासजी आंबटकर यांच्या नेतृत्वामध्ये हा ओबीसी आघाडी मोर्चा हा भारतीय जनता पार्टीला त्यांच्या संकल्पनेतून तयार झाला. आपल्या अमरावती जिल्ह्याचे सर्वांच्या मनातील लाडके जिल्हाध्यक्ष सन्माननीय रविराज भाऊ देशमुख, सोबतच आपल्या जिल्ह्याच्या माजी खासदार नवनीतताई राणा, सोबतच आमच्या मोर्शी विधानसभेचे लाडके आमदार चंद्रभाऊ यावलकर, सोबतच आमच्या तिवसा मतदारसंघाचे आमदार राजेशभाऊ वानखडे, सोबतच आमच्या धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रतापदादा अडसड आणि आमचे ज्येष्ठ अरुणभाऊ अडसड आणि सोबतच आमच्या जिल्ह्याचे राज्यसभेचे खासदार सन्माननीय अनिलजी बोंडे यांच्या विचारांनी आणि सर्वांच्या मदतीने मी आज भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीच्या कार्यकारिणीची घोषणा करतो आहे. तर या ओबीसी आघाडीमध्ये एकोणीस उपाध्यक्ष, चार सरचिटणीस, एकवीस सचिव, सोशल मीडिया प्रमुख, मीडिया प्रमुख, महिला आघाडी अध्यक्ष, युवती प्रमुख या सर्व घटकांचा, विधानसभा प्रमुख या सर्व घटकांचा आपण याच्यामध्ये समावेश केला. आणि सोबतच या कार्यकारिणीमध्ये एकोणपन्नासच्या वर आपले सदस्य आहे आणि वीसच्या वर हे आमंत्रित सदस्य सुद्धा आहे. अशी सर्व हे एकंदरीत आपली भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडीची कार्यकारिणी आज मी स्वर्गीय रामदासजी आंबटकर यांना समर्पित करतो आणि येथेच थांबतो. जय श्रीराम, वंदे मातरम.
नागपूर जिल्ह्यातील पारशिवनी तहसील अंतर्गत येणाऱ्या कन्हान पोलीस स्टेशन हद्दीतील वाघुली गावाजवळ भयानक अपघाताची घटना घडली आहे. एका पायदळ चालणाऱ्या व्यक्तीला नॅनो कारने जोरदार धडक दिल्याने त्याचा जागीच मृत्यू झालाय.
ही दुर्घटना रविवारी सकाळी पाच ते सहा वाजताच्या सुमारास घडली आहे.
रविवारी सकाळी वाघोली गावाजवळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चौवेचाळीस वरून फिरताना किशोर हरिभाऊ उमाडे वय वर्ष पस्तीस यांना विरुद्ध दिशेने येणाऱ्या नॅनो कारने जोरदार धडक दिली. यामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांना मृतदेह गाडीखाली अडकलेला आढळला. त्यांना बाहेर काढण्यासाठी पोलिसांना जास्त त्रास सहन करावा लागला. कन्हान पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून मृतदेह कामठी उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविण्यात आलाय. अपघाताचे कारण आणि चालकांच्या जबाबदाऱ्यांबाबत पोलीस पुढील तपास करीत आहेत. स्थानीय रहिवाशांच्या मते या रस्त्यावर वाहनांची गती नियंत्रणाबाहेर आहे आणि अनेक अपघात आधीही घडलेले आहेत. पोलिसांनी नागरिकांना रस्त्यावर दक्ष राहण्याच्या सूचना दिल्या आहेत.
ओडिशा राज्यातील दोन नागरिकांचं अपहरण, निर्दय मारहाण आणि लूट या तीन गुन्ह्याचा संगम असलेली ही थरकाप उडवणारी घटना आहे. मात्र तालुका पोलिसांच्या धडक कारवाईत गुन्हेगारांना चक्क जेरबंद करण्यात आलंय.
मालेगाव तालुक्यातील मेहुणे गावातील पाच जणांनी ओडिशातील दोन नागरिकांचं अपहरण करून त्यांना जबरदस्तीने कैदेत ठेवून लूटमार केली. ओडिशातील प्रसाद राजू आणि त्याचा मित्र जालिंदर पोडल हे नऊ ऑक्टोबर रोजी शिर्डीकडे निघाले होते. प्रवासाला सुरुवात झाल्यानंतर धुळे टोलनाका परिसरात काही अज्ञात व्यक्तींनी त्यांचं अपहरण केलं. तपासात समोर आलं आहे की हे अपहरण मालेगाव तालुक्यातील समाधान निंबा देवरे, रोशन शिवाजी अहिरे, सोमनाथ रवींद्र अहिरे, गोविंद गणेश मेडाईत आणि शिवम कैलास पैठणकर या पाच गुन्हेगारांनी केलं होतं. आरोपींनी दोघांना मनमाड कौडाणे रोडवरील विशाल हॉटेलमध्ये कैद करून ठेवले होते. दोन हजार वीस मधील उधारीच्या पैशाच्या वादातून त्यांनी दोघांना बेदम मारहाण केली आणि तब्बल सात लाख सत्तर हजार रुपयांचा ऐवज हिसकावून घेतला. या संपूर्ण प्रकरणाचा तपास नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक तकबीर सिंह सिंधू यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी अतिशय कसोशीने केला. अखेर पोलिसांनी आरोपींना अटक करून भारतीय दंड संहिता कलमनुसार गुन्हा दाखल केला असून न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेनंतर मालेगाव परिसरात भीतीचं वातावरण आहे, पण पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि कार्यक्षमता यामुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
तपोवनपासनं फक्त दीड किलोमीटर अंतरावर राधानगरी लेआउट, लेक व्ह्यू प्लॉटसह मोजकेच प्लॉट शिल्लक. त्वरित संपर्क करा नऊ नऊ तीन शून्य शून्य सात शून्य सहा सहा सात किंवा सात सहा दोन शून्य चार तीन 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 दोन पाच या क्रमांकावर.
हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. एकाच शेडमध्ये दोघांनी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दोघेही एकाच भावकीतील असून गेल्या दोन वर्षांपासून प्रेमसंबंधात होते. मात्र या प्रेमसंबंधाचा शेवट मृत्यूच्या स्वरूपात झाल्याने संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मुलगा दोन्ही पायांनी अपंग होता, तरीही आयुष्याला दिशा देण्यासाठी त्याने अहमदपूर येथील I T आयचे शिक्षण घेतले आणि नोकरीसाठी तयारी करत होता. तर मुलगी राणी दराडे लातूर येथील मेडिकल कॉलेजमध्ये नर्स म्हणून काम करत होती. दोघांनी एकाच शेडमध्ये एका दोरीच्या अंतरावर गळफास घेऊन आपले जीवन संपविले. सध्या लातूर ग्रामीण पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत असून दोघांचेही मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे.
रात्रीच्या वेळेस ही हृदयद्रावक घटना घडली. शेतकऱ्याच्या शेतात असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये दोघांनी आत्महत्या केल्याची माहिती मिळताच परिसरात एकच खळबळ उडाली. मृत मुलगी राणी दराडे वय वर्षे पंचवीस, मूळची दरडवाडी, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी होती. ती लातूर मेडिकल कॉलेजमध्ये नर्स म्हणून काम करत होती. तर मृत युवक नितीन संदीपान दराडे वय बत्तीस हाही दरडवाडी अंबाजोगाई येथील होता. दोघांमधील प्रेमसंबंधाला घरच्यांचा विरोध होता का की अन्य काही कारणांमुळे त्यांनी आत्महत्येचा निर्णय घेतला याचा तपास आता पोलीस करत आहेत. दोघांच्या मोबाईलवर नातेवाईकांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, पण दोघांचेही फोन बंद असल्याने शंका आली. शोध घेतला असता शेडमध्ये गळफास घेतलेले त्यांचे मृतदेह आढळले. या दुर्दैवी घटनेमुळे दोन्ही दराडे कुटुंबांवर दुःखांचा डोंगर कोसळला आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शासकीय रुग्णालयात पाठवले असून पुढील तपास लातूर ग्रामीण पोलीस करत आहेत.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील पिंपळखेड गावाजवळ पहाटेच्या सुमारास एक भीषण अपघात घडलाय. या अपघातात छत्तीस वर्षीय शेतकरी गोकुळ अविनाश मोरे यांचा जागीच मृत्यू झालाय. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार पहाटेच्या वेळेस सहा वाजताच्या सुमारास गोकुळ मोरे हे नेहमीप्रमाणे आपल्या शेतीकडे जात होते. याचवेळी पिंपरखेड बस स्टॉप जवळून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की मोरे यांचा जागीच मृत्यू झालाय.
पहाटे सहाच्या सुमारास नांदगाव तालुक्यातील पिंपरखेड गावाजवळ एक हृदयद्रावक अपघात घडला. गावातील शेतकरी गोकुळ अविनाश मोरे आपल्या शेतावर कामासाठी जात असताना एका अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिली. धडक एवढी भीषण होती की गोकुळ मोरे यांचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून स्थानिक पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला आहे. गोकुळ मोरे हे मेहनती, साधे आणि सर्वांच्या मदतीला धावणारे व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जात होते. त्यांच्या मृत्यूने पिंपरखेड गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. आई वडील, दोन लहान मुले आणि एक मुलगी असा त्यांचा परिवार या दुर्दैवी घटनेनंतर पूर्णपणे उद्ध्वस्त झाला आहे. गावकऱ्यांनी प्रशासनाकडे अज्ञात वाहन चालकाचा शोध घेऊन त्याला कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. रस्त्यावरील बेफिक्री आणि बेजबाबदार वाहन चालक हे आता जीवघेणे ठरत आहे आणि यावर प्रशासनाने गांभीर्याने पावलं उचलणं अत्यावश्यक झालं आहे.
जाता आता पुन्हा एकदा आजच्या ठळक बातम्या.
या हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत बीटीपी यात्रा ग्रुप amravati.
आपण आता सिटी न्यूज चॅनल आपल्या टीव्हीवर सुद्धा बघू शकता. यामध्ये नेक्स्ट चॅनल नंबर एकशे सतरा, जिओ चॅनल नंबर आठशे बहात्तर, जेटीपी चॅनल नंबर त्र्याहत्तर, फास्टवे चॅनल नंबर दोनशे छप्पन वर बघू शकाल. आता अमरावती जिल्ह्यानंतर विदर्भ आणि महाराष्ट्राचे दर्शक घरबसल्या आपल्या केबल टीव्हीवर सिटी न्यूज बातमी पाहू शकाल. यात Chhatrapati Sambhajinagar next set box number चौदा, यवतमाळ सेटअप बॉक्स नंबर बारा, वाशिम सेटअप बॉक्स नंबर सव्वीस, नांदेड सेटअप बॉक्स नंबर सतरा, Mahur setup box number zero सात, Nagpur J T P L setup box number चारशे एकोणसत्तर आणि S N setup box number एकावन्न, Akola R C setup box number आठशे नव्याण्णववर लवकरच आम्ही आपल्यापर्यंत पोहोचणार आहोत. जर आपल्या टीव्हीवर सिटी न्यूज चॅनल दिसत नसेल तर आपण आपल्या केबल ऑपरेटरशी संपर्क करावा. सिटी न्यूज केबलच्या व्यतिरिक्त यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर सुद्धा बघू शकता. याकरिता सोशल मीडिया अकाउंट सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. यूट्यूब अकाउंट सबस्क्राईब करण्याकरिता सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण सर्वात आधी समाचार आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत. तसेच सिटी न्यूजचे फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम आणि ट्विटर हँडल फॉलो करा. आपण व्हॉट्सअपवर सूचना देऊन सुद्धा न्यूज प्राप्त करू शकता. ही बातमी तर एवढ्यावरच थांबूया. पुन्हा भेटूया गाळेमुळीसोबत. नमस्कार.
हर खबर पर पैनी नजर, हर मुद्दे पर सटीक वार, यही है सिटी न्यूज की पहचान.
जहां सच्चाई की आवाज दबाई जाती है, वहां सिटी न्यूज उठाता है सवाल.
हर स्क्रीन पर, हर प्लेटफॉर्म पर हमारी मौजूदगी बोलती है.
City news.
हमेशा सच के साथ.
अस्वीकरण. सिटी न्यूज चॅनलवर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी सिटी न्यूज चॅनलची सहमती असणे आवश्यक नाही.